तर नमस्कार मैत्रिणींनो, तर हा आहे आता Bhargavच्या बड्डेचा लॉग. तर आहे ना बड्डेच्या दिवशी खूप सारा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आम्हाला काही मोठा बड्डे करता आला नाही. आणि म्हणजे नाही का त्याचा खूप मोठा बड्डे करायचा होता आणि त्याच दिवशी नेमका अचानक खूप जास्त पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे मग अचानक कॅन्सल केला. आणि मग नंतर आम्ही डीमार्टमध्ये गेलो, डिश वगैरे आणल्या आणि फुगे वगैरे तर आधीच आणून ठेवलेले होते. तर मग तयारी पण सुरू केली होती, कारण घरातल्या घरात बड्डे करायचा होता. त्याच्यामुळं मग आई म्हणे जाऊ दे आता आपण घरीच मिसळ पाव बनवू. तर मग आम्ही दोघींनी मिळून घरीच मिसळ पाव बनवलं. बाकीचा सगळा प्रोग्राम जो होता तो सगळा कॅन्सल केला. बाहेर बड्डे करायचा होता आणि डेकोरेशन वगैरे करून घ्यायचं होतं, तर ते सगळं कॅन्सल केलं होतं आम्ही. आणि मग नंतर घरातच करायचा प्लॅन केला. तरी ते सगळे बलून्स वगैरे फुगवणं सुरू होतं आमचं आणि इकडं थोडंफार डेकोरेशन केलं होतं. तर ही जी मुलगी आहे ती आमच्या इथं काम कामाला येतात ना, त्यांची मुलगी आहे. तर दरवेळेस असं बड्डे वगैरे काही कार्यक्रम जरी असला तरी मी तिला मदतीला घेत असते, कारण तिला डेकोरेशनची पण आयडिया आहे. तर त्याच्यामुळे मग ती माझ्या मदतीला आली होती. आणि इकडे मी बलून्स वगैरे फुग फुगवले आम्ही दोघींनी मिळून. आणि बाकीचं थोडंफार मदत मी आईंना करून दिली, टोमॅटो कट करून दिले आणि कांदा कट करून दिला. मग मिसळ वगैरे आईंनीच बनवली. बाकी सगळं किचनमधलं जेवढं काही होतं म्हणजे मिसळ बनवणं, त्याचा मसाला वगैरे सगळं आईंनीच केलं होतं. इकडं डेकोरेशन तयार चालू होतं, तर तोपर्यंत इकडं आईंची भरपूर तयारी झाली होती. आईंनी कांदा खोबऱ्याचा मसाला काढून घेतला होता आणि इकडे ना मटकी शिजायला टाकली होती. आधी पिवळी मटकी शिजून घेतली, नंतर मग मिसळ तयार केली, कारण तशी खूप छान टेस्ट येते. तर इकडे कोथिंबीर वगैरे कांदा वगैरे सगळं कापून ठेवलं होतं आणि किचनवर खूप सारा पसारा झालेला होता. तर अशा पद्धतीने आईचं इकडे किचनमध्ये काम चालू होतं आणि आमचं इकडं बड्डे सेले बड्डेचं डेकोरेशन चालू होतं. तरी तर बऱ्यापैकी बड्डेचं डेकोरेशन झालं होतं, बलून्स वगैरे लावणं वगैरे सगळं झालं होतं. तर Bhargavचा बड्डे आहे ना गणपती बसले त्यावेळेसच होता, पण हा लॉग यायला पण खूप जास्त उशीर झाला, कारण आहे ना माझा आयफोन खराब झाला होता, डिस्प्ले खराब झाला होता, त्याच्यामुळे मी काय हा लॉग टाकू शकले नाही लवकर आणि त्यामुळे हा लॉग यायला खूप जास्त उशीर झाला, त्यासाठी सॉरी. आणि आता इकडे तुम्ही बघू शकता, तर मस्त अशी मटकी म्हणजे कांदा वगैरे परतून घेतला होता आईंनी आणि मग ती मटकी वगैरे त्यात परत परतून घेतली नंतर. तर व्हिडिओ शूट माझे मिस्टर करत होते, कारण मी कामात होते आणि मुलं बाबा सांभाळत होते, होते. तर मग मी माझ्या मिस्टरांना करायला लावलं होतं. तर आई इथं मटकी ओतून घेत होते, तर तेवढ्यातच हातातून कढई सुटली, तर तुम्हाला दिसेलच इथे. बरं झालं थोडक्यात वाचलं, नाही तर खाली जर पडले असते तर अवघड झालं असतं. तर बघू शकता तुम्ही तसं टकली होती कढाई. आता आईंनी व्यवस्थित आता त्यामध्ये मटकी वगैरे ओतून घेतली. तर असा काही कार्यक्रम असल्यानं आम्ही सगळे मिळूनच करतो. तर बाहेर जर असताना मग आम्ही म्हणजे आचारी वगैरे लावून स्वयंपाक करून घेतला असता किंवा मग डेकोरेशनला लोकं लावले असते, पण मग तसं काही जमलंच नाही, कारण पाऊस खूप होता बाहेर. ज्यावेळेस आम्ही डीमार्टला गेलो त्यावेळेसच खूप जास्त पाऊस सुरू झाला. मग अचानक घरी आलो, त्यात केकचा पण थोडासा लफडं झालंच होतं, पुढे तुम्हाला कळेलच.
एक एक खूपच छोट्या केकवर आम्हाला सेलिब्रेशन करावं लागलं. तरी ताईंनी गरम पाणी करून मटकीमध्ये ओतलं होतं. तर अशा पद्धतीने आता इकडे मटकीचं शिजायचं काम चालू होतं. मग इकडे आईने त्यावरती थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकली आणि पुढे हॉलमध्ये खाली खूप सारा पसारा झाला होता, मुलांनी पसारा केला तर तो मी झाडून घेत होते व्यवस्थित. आणि इकडे देवांशचं चालू होतं
ए बाळा सरक ना.
तोडून नाही आ दादा.
डेकोरेशन कसं काढू आता मी, मम्मी तर इथं उभी आहे त्याच्यामुळे मला तर काही करता येणार नाही.
भाऊ दादा तोडून तू कपडे बदलणार आहे बाळा, कपडे बदल, व्हिडिओ काढायचा ना, युट्यूबला जायचं ना तुला.
तर त्याच्या मनात खूप प्रश्न चालू असते, आता मी हे कसं बिघडू, असं काही डेकोरेशन वगैरे असले ना तो पहिले तोड तोडातोडीचं काम करत असतो.
हम्म.
हा हा.
तर अशा पद्धतीने आमचं डेकोरेशन इथं कंप्लीट झालेलं होतं.
नाही ते आजी होत्या, मग बोललं बाहेरून बरंच, म्हटलं आहे का नाही घरात काय माहित.
आणि ते ना मला आमच्या समोरच्या ज्या ताई आहे ना त्यांचा कॉल आला होता.
विशाखाचा आला होता आवाज, मग म्हटलं सांगून देऊ आजी जवळच. हा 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 हा. काय राहिलं होतं आता?
अशी इथे.
ही साडी नुसती पायात घेत होती.
हम्म.
मिऱ्या खाली झाल्या ना.
असं काढू का खालून?
बरं दिसते म्हणा. पिलू कोण कपडे बदले तू बाळा?
हम्म. हे पोरं आलेले इथं,
बरं वाटतं मग जशा.
पुढे सर बाळा, पिलू इकडे वय, हे इकडे बाजूला वळ.
म्हणजे आपलं एक हे निघून जातं दिवस वेळ.
नाही नाही, आधी
हा ते दिव्याकडून लागला होता त्याला बरोबर.
अय असं का? अगं याच्याजवळ होता आणि तिकडच कुठं काय नव्हता ग फोन.
काय रे, फेकू नको, हात नको लावू हा Bhargav.
वर एक अजून कोणाचा काय नाही नवीन. बिलकुल येड्यावर नाही करायचं घडीभर.
डोक्यावरून गेलं का ते जे सांगितलं ते?
भाऊ थोडा वेळ गप्प बस तू, नंतर मग आपण आहेच आहे. हा तू थोडं बाजूला ये, तुला बाजूला ये.
थोड्या वेळ शांत राहायचं बाळा.
ए Bhargav,
पेटवा तुम्ही आरती, आरती पेटवा तुम्ही आरती पेटा, ओवाळायला सुरुवात करा हो.
हो. अरे झोपायचं नाही, झोपायचं नाही.
हा, झोपू दे.
ए ए नाही झोपायचं नाही.
फक्त कोणाच्या अंगाला हात नको लावू.
झोपू नये, झोपू नये, झोपू नये,
ते बा ते बी किती खोडीचं आहे.
अय अय अय, दादागिरीच करतो तो देवाचा.
झोपू नये, तसं नाही करू तू.
अरे काय करतोय मला?
हम्म. चालू आहे, चालू आहे, थंडी वाजती.
आता कली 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 कली.
हॅलो, हा द्या चिवून पाठवून द्या ना.
Bhargav, Bhargav इकडे
mamma mamma
असं का? बरं बरं, ते झाल्यावर मग ते येतील सारे
इकडे ना.
मम्मा
संघ.
होय, या पोरीने आल्या का?
मम्मा
हा
होय.
मम्मा.
हम्म.
अरे अरे अरे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा हो.
हा ना हा ना हा ना.
थोड्या वेळ.
बर बर, तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा हो सगळ्यांकडून. टपकन आपण हे करून घेऊ.
सो त्याची ऍडजस्टमेंट असेल काही पहा.
सोहम
मला लावलं का?
हा. तसं नाही करू ए.
तर तुम्ही इथं बघू शकता किती छोटा केक ऑर्डर केला होता आम्ही, म्हणजे दोन केक ऑर्डर केले होते, त्यातला एकच आला. तर इथं सेलिब्रेशन चालू होतं.
हम्म. हम्म. आ.
तिकडे बघ, तिकडे.
इकडे बघ, इकडे बघ.
पिल्लू खाली बस, पिल्लू खाली बस.
छान.
कशा आहे रे?
हम्म.
छान आहे.
हम्म. तू ये आता.
Bhargavने केकचा फोटो पण नाही काढून दिला. काढ ना, काय ना, हात काढा ना तुम्ही, हात काढा. काय नाही, आपण तसाच टिपाय सरकून ठेवून जाऊन आणा एक विकत आणि मग काढा परत त्याचा.
हम्म.
इकडे बघ रे. आणि ते त्याच्या मानाने खूपच सुंदर आहे तेवढा.
हम्म.
हा?
त्याच्या मानाने.
खूप छान आहे ते.
ऐक बा, सगळ्याच्या अगोदर ए, सगळ्याच्या अगोदरच नको यार, तू
तेच ना.
ले लेना, इससे बड़ा गिफ्ट देंगे.
उगा तिच्या मागे लागू.
ये गिफ्ट से ज्यादा अच्छा गिफ्ट है मेरे पास
फेका हा, फेकते फेकते ना, काही करू फेकते
बड़ा लाने वाले हाँ.
है ना.
फेकते.
ये गिफ्ट लेगा तू?
ये क्या गिफ्ट है ये?
ये गिफ्ट होता है, इससे अच्छा गिफ्ट लाती मेरे लिए.
ये इससे अच्छा गिफ्ट लाने वाली हूँ बस. ये क्या गिफ्ट है ये?
ये गिफ्ट होता है.
बाकी लोकांना काही बोलवलं नाही, छोटे छोटेच मुलं बोलवले होते. आणि मग त्या मुलींनी पण ओवाळलं Bhargavला. भरपूर लोकांना बोलवायचं होतं, पण तुम्हाला त्याचं कारण सांगितलं मी, कारण खूपच पाऊस होता, त्याच्यामुळं आम्ही घरातल्या घरातच सेलिब्रेशन केलं होतं. आणि इथे ह्या मुलींनी मस्तपैकी Bhargavला ओवाळून घेतलं. नंतर मग मी ओवाळलो आणि त्याला केक खाऊ घातला.
फोटो नाही का?
आणि हा जो केक आहे ना त्याने एकट्यानेच खाल्ला, कारण बाकी मुलांना त्यांनी दिलाच नाही, कारण त्याने उष्टा केला होता, त्याच्यामुळं तो काही देऊ शकलो नाही आम्ही.
पाणी पिले
मग त्यांना जेवणासाठी आपण मिसळ पाव केले होते, तर ते दिले होते त्यांना खायला.
पाणी पिता का पाणी? हा.
तर बघू शकता आता इथं.
चल, आ- आपण कसं भि- प- भिजलो
छान छान कसे लागतात, छान छान.
पावसात कसं
आयाला गिफ्ट है.
पडन ते सगळं सगळं खाली पडन ते सगळा कार्यक्रम धिंगाणा होईल.
बस.
आलं का लक्षात? आणि कार्यक्रमाला
इकडे बघ बाळा.
किती गरमी होत आहे.
एक साईड आले, कार्यक्रम चालू आहे.
साक्षी, इकडे ना.
हम्म.
काय हो?
थोडी मदत करू लाग ना.
काय करायचं?
हे प्लेट्स.
ते ग्लास कुठे आहे आई? पाणी भरणं थोडं फक्त.
मी कुठे येऊ?
कुठे ग्लास पाणी का?
ग्लास कुठे?
याच्यात ठेवायला हे.
हां, हे याच्यामध्ये हे.
धर, धर ना सपना.
सोड फक्त एका आठीमध्ये.
कोथमीर कुठं टाकायची ती चिरून ठेवली ती?
सगळं वरून ताट केल्यावर वरून टाकायचं त्यांना आणि एक एका प्लेट कांदा द्यायचा इथं.
हं.
Bhargav किती केले? एकदम भरायचे सगळे.
दोन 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 दोन.
काय ठेवायला जागाच नाही तर
प्लेटी. हा ना, मग
दोन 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 करावं लागतं.
खाली घ्यावं लागेल ते सगळं. नाही, शेव टाकल्या बरोबर होत असतं.
बसा.
आरामशीर बसा बरं. हम्म, बस. तू आली का जाऊन? होय, आली जाऊन.
लोळतो तिकडे जाऊन.
आपली कुटी कुटी.
है ना? नाही ना?
मागून घ्या बरं का. तू तू खूपच कमी खाल्लं ग.
कोणी हे नाही का बरं खाणं पडलं?
देऊ.
चमचे देऊ का तुम्हाला भेळ खायला?
पाव भेटला घे ना काही लागलं तर सांगा.
पोटभर खा
ए, तुला पाव घे ना.
नहीं, मुझे
एक
दर्शना
एक चम्मच चाहिए बस ये.
चम्मच देऊ?
हाँ.
चमचा भेळ खायला आपल्या याच्यातला का देईना? कितना छोटा है.
हाय कर ना दीदीला. हाय हाय बोल, हाय.
हाथ में देना.
<laughs>
मेरा फोटो निकल गया, ठीक है.
देवांश के साथ.
बाय देवांश.
देवांश.
कल कल बी एम डब्ल्यू आती है,
काय?
तुझं गिफ्ट आणि छोटंसं टेडी बेअर केलं.
दीदी.
हे काय?
गिफ्ट है ते छोटे मुलांचं गिफ्ट है.
बाय कर, बाय.
क्या ये? Thank you return gift, thank you. क्या दिया? Oh my God.
तिकडे जाईल ते मोडा.
ये दे सकता है.
आपको
हाँ.
कुछ नहीं, मैंने बस बोल दिया उसको.
झाला धिंगाणा सुरू.
मी घेतो म्हणून.
तर आता जस्ट आमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि तुम्ही आमचा पसारा बघू शकता. बर्थडे बॉयने आणि त्याच्या भावाने कसा पसारा केलाय हे बघा. आता हे सगळं आवरायचं पटपट. हे साडी चेंज करते आता मी आणि पहिले कामाला लागते. तर अजून किचनवर भरपूर पसारा आहे, हे बघू शकता तुम्ही. इतका सगळा पसारा झालेला आहे आणि आता हा मला फायनली आवरायचा आहे. चलो. तर अजून एक सांगायचं राहिलं की व्हिडिओमध्ये तुम्हाला ना खूप छोटा केक दिसन, तुम्हाला असं वाटेल का खूप सारे मुलं वगैरे बोलवले सेलिब्रेशनसाठी आणि जेवणासाठी आम्ही ना मिसळ पाव वगैरे बनवलं होतं. तर त्यांनी सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि सगळे गेले का. आणि केक खूपच छोटा होता, म्हणजे अडीचशे ग्रॅमचा. तर आम्ही ना पहिल्यांदा मोठा केक ऑर्डर केला होता, पण त्यात जो डिलिव्हरी बॉय आहे त्याचा आहे ना गाडी खराब झाली, त्याच्यामुळं तो काही येऊ शकला नाही. आणि पाऊस पण खूप होता इकडे, तर ऑर्डर आमची कॅन्सल झाली. मग नंतर आम्ही म्हणजे त्याच्या आधीच तो एक छोटा ऑर्डर केला होता आणि एक मोठा ऑर्डर केला होता माझ्या नणंदबाईंनी. तर त्या काल आज आज सकाळी गेल्या त्या, त्यांची ड्युटी असल्यामुळे त्याच्यामुळे त्यांना काही टाईम नव्हता थांबायला, तर त्यांनी केक ऑर्डर केले होते. आधी त्यांच्याकडून आहे ना अडीचशे ग्रॅमचा झाला होता, मग नंतर त्यांनी परत एक ऑर्डर केला. तर पहिला जो होता तो दुसऱ्या ठिकाणाहून केला आणि दुसरा दुसऱ्या ठिकाणाहून केला. तर पहिला येऊन गेला अडीचशे ग्रॅमचा आणि जो मोठा केक होता तो काही आलाच नाही. आणि खूप वेळ वाट बघितली आम्ही, साडेआठ वाजले, नऊ वाजले, पण काही केलं नाही, केक येत नव्हता. तर कॉल केल्यानंतर त्याची गाडी काहीतरी खराब झालं, बिघाड झाली, त्याच्यामुळं तो केक घेऊन नाही आला. आणि मग ते आम्ही छोट्याच केकवर सेलिब्रेशन केलं. तर अशा पद्धतीने आता सगळं झालेलं आहे आणि आता फक्त माझा आहे ना पसारा आवरायचं राहिला आहे. ते काय मी शूट नाही काढू शकत कारण त्याला खूप वेळ लागणार आहे आणि शूट काढायला मिस्टर पण बिझी असतात मुलांमध्ये, त्याच्यामुळे त्यांना पण शूट नाही काढता येत. तर चला आता मी हा व्लॉग आहे ना इथेच एंड करते. तर भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.